जाण्याआधी काही दिवस पप्पा एक दिवस माझ्याशी बोलताना म्हणाले, अरे तुम्ही या जागेचा मोह आता धरू नका. एकतर ज्या शांततेसाठी मी ही जागा घेतली त्या शांततेचा इथं मागमूस सुद्धा राहिलेली नाही. आणि केवढी ती ट्रक्सची आणि स्कूटर्सची वाहतूक, बाहेर पडायला सुद्धा नको वाटतं. आणि दुसरं म्हणजे ही इमारत जुनी झाली रे, तुम्ही उगीच या जागेविषयी इमोशनल होऊ नका. पप्पा असं म्हणत होते खरं, पण आउटहाऊसच्या जागी प्रेसची बिल्डिंग बांधताना दगडाची ने आण करताना एका ट्रकचा धक्का पंचवटीच्या दगडी फाटकाला लागला आणि ते निखळलं, तेव्हा पप्पांच्या चेहऱ्यावर उमटलेली वेदना तेव्हाही विसरू शकलो नव्हतो. त्यामुळे त्यावेळेला पप्पांचं म्हणणं आम्हाला अजिबात पटलं नव्हतं. आणि काही झालं तरी ती गदिमांची, महाराष्ट्राच्या आधुनिक वाल्मिकीची वास्तू होती. माझी स्वतःची तर या वास्तूत काहीही फेरबदल करायची तयारी नव्हती. शिरू आधीच थोडासा भावनाप्रधान, तो तर या घराबद्दल विचार करताना एकदम टोकाला जाऊनच बोलायचा. पप्पा गेल्यानंतर आमच्या धंद्याची एकंदर अवस्था पाहून अनेक खऱ्याखुऱ्या हितचिंतकांनी, नातेवाईकांनी या वास्तूची पुनर्बांधणी करण्याचा आडून आडून आम्हाला सल्ला दिला होता. पण मी आणि शिरूनं तो मानला नाही. इतर भावंडांचं मत कदाचित वेगळं असावं, पण आमच्या हट्टाग्रहावर ते काही बोलू शकले नाही. काळाच्या ओघात परिस्थितीच अशी विपरीत आली की प्रेसच्या जागी कमर्शियल इमारत बांधण्याचा निर्णय आम्हाला घ्यावाच लागला. तरीसुद्धा मूळ बंगल्याच्या स्ट्रक्चरला आम्ही अजिबात धक्का लागून दिला नाही. पण काळ बदलत जातो तसे लोकही बदलत जातात. शिरूचे सासरे विसुभाऊ आरेकरांचा मेटल प्लेट्स तयार करण्याचा मुंबईत व्यवसाय होता. त्यांनी हौसेनं आपल्या जावयाला पंचवटी आणि गदिमांच्या नावाची मेटल प्लेट तयार करून दिली होती. फाटकाच्या दर्शनी खांबावर त्याशी छान शोभून दिसायची. एक दिवस कोणा नतद्रष्ट चोरट्यानं ती प्लेट चोरली आणि त्या बापड्यानं ते महान कवीचं नाव चोर बाजारात कवडी मोलाने विकून टाकलं असणार.
पण तेव्हापासून पंचवटीचं फाटक निनावी झालं. नाही म्हणायला बऱ्याच वर्षापूर्वी जयंतराव टिळकांच्या अध्यक्षतेखाली एक पुणे ऐतिहासिक वास्तू समिती पुण्यात स्थापन झाली होती. त्या मंडळींनी एक गोल निळी पाटी पंचवटीच्या आवाराबाहेर फाटकाशेजारी लावली. ती मात्र अजून धड स्थितीत आहे. आज मी आणि शिरू दोघेही सत्तरीला टेकलो. वयानुसार तब्येतीच्या तक्रारी थोड्याफार सुरू झाल्यात. पण अजून तरी आमच्या मगदुराप्रमाणे पंचवटी त्याच इतमामात ठेवण्याचा प्रयत्न आम्ही मनापासून केलाय. पण आता या इमारतीला सुद्धा जवळजवळ शंभर वर्ष पूर्ण आली होती. मूळ जुन्या दगडात बांधून काढलेल्या भिंतींचं आता इरं पार गेलंय. थोडं कुठे खिळ्यानी ठोकायला गेलं तो भुरू भुरू माती गळू लागते. किती डागडुजी केली तरी कुठून तरी मूळच्या नक्षीदार सुंदर छतातून थोडंफार पाणी पावसाळ्यात गळत राहतं. मनुष्य म्हणतो घर माझे, उंदीर म्हणती घर माझे, या उक्तीप्रमाणे बाहेरचं अंगण चोपून घेतलं तरी मागच्या ॲग्रिकल्चरल कॉलेजमधल्या वावरात मुक्तपणे वावरणाऱ्या उंदीर, घुशी संधी सापडेल तेव्हा आक्रमण करण्याचा प्रयत्न करतात. पंचवटी आता थकत चालली आहे. एकच गोष्ट मी पाहतोय ती अगदी तशीच आहे आणि तिच्यात मात्र रेसभर सुद्धा बदल झालेला नाही, आणि ती म्हणजे Marathi आबालवृद्धांना गदिमांविषयी वाटणारी श्रद्धा. अजूनही दिवसाकाठी निदान पाच दहा मंडळी तरी पंचवटीच्या फाटकाशेजारी लावलेली निळी गोल पाटी पाहून थबकतात, क्षणभर ती पाटी निहाळतात. त्यांच्याबरोबर कोणी वडीलधारं असेल तर गदिमांविषयी त्याला असलेली माहिती तो ह्या मंडळींना देतो. आणि असं अगदी वर्षानुवर्ष चाललंय. काही मंडळी तर धीटपणे आत येतात, गदिमांची बैठक, त्यांची लिहिण्याची जागा निहाळण्याची इच्छा व्यक्त करतात. पण पंचवटीच्या अंतरंगात सुद्धा आता गेल्या चाळीस वर्षात खूप बदल झाले तो. काही जागा तर आम्हालाही ओळखू येणार नाही इतक्या बदलल्यात. त्यामुळे येणाऱ्या उत्सुकाला कृष्णा काठी कुंडला आता पहिले उरले नाही हे सांगायची वेळ येते. आणि हे होतच असतं. काळानुसार माणसं बदलतात, तशा वास्तूसुद्धा बदलतात. पंचवटीसुद्धा बदलली आहे. तरीसुद्धा आजही कधीतरी एखाद्या दिवशी दुपारच्या निवांत वेळी हॉलमधल्या त्या तुळईखाली येणाऱ्या मध्यवर्ती सोफ्यावर निवांत बसलो की माझं मन एखाद्या अतृप्त आत्म्यासारखं पंचवटीचा कोपरा अन कोपरा न्याहाळत हिंडतं. इथे आमच्या कुंपणाच्या अगदी कोपऱ्यावर भलं मोठं चिंचेचं झाड होतं. रस्ता रुंदीत पहिल्यांदा त्यावर कुऱ्हाड पडली.
खरं तर कुंपणाला लागून पाच महाकाय अशी वडाची झाडं पंचवटीच्या लगत होती. खरं तर हे वटवृक्ष होते म्हणून तर पप्पांनी हौसेनं या घराचं मूळचं असणारं पंत निवास हे नाव बदलून ते पंचवटी केलं. या वटवृक्षांपैकी सगळ्यात जो वडीलधारा होता त्याची आमची ताई म्हणजे माझी आई दरवर्षी आसपासच्या बायकांबरोबर वटपौर्णिमेला नऊवारी वगैरे नेसून छान नटून सजून पूजा करायची. याच चिंचेच्या झाडाखालच्या सावलीत हौसेनं बागकाम करताना मला आणि धाकट्या कुमारला दगडावर कोरलेला हातावर द्रोणागिरी घेऊन उडत असलेला हनुमंत सापडला होता. आजही तो हनुमंत वरांड्यातल्या साईड बोर्डवर विराजमान आहे. आज जिथून चैत्रबन इमारतीचं जोतं सुरू होतं त्याच्या कुंपणालगत ताईनं नवीन कलमी पेरूचं झाड लावलेलं होतं. खूप फळं लागायची. अतिशय चवदार आणि मोठा पेरू. आजही त्या पेरूची चव आणि झाडावरच्या पेरूचा तो ताजा वास मला जसाच्या तसा आठवतो. धाकट्या शुभदाचा तिच्या चुन्नू मुन्नू गुड्डू पदबा आणि सवंगड्यांबरोबर कायम इथं मुक्काम असायचा. पप्पा कधी कधी विनोदानं म्हणायचे, शुभदी कसली शुभदी गाढवीला शोधायचं असलं तर तिचा पत्ता पेरूच्या झाडावर असा द्यावा लागेल. मागच्या कुंपणाला लागून एक जांभळाचं मोठं झाड होतं. उन्हाळ्याच्या दिवसात मी आणि शिरू त्या झाडावर जांभळं खाण्यासाठी चढायचो, फार शेंड्यापर्यंत जायचो. शेंड्यावरून नदी पलीकडचा होळकर ब्रिज जवळचा मिलिटरी कॅम्प सुद्धा अगदी स्पष्ट दिसायचा. कुंड्यांच्या एका रांगेनं मधल्या अंगणाचे दोन भाग केलेले होते. त्या कुंड्यांमध्ये नाना तऱ्हेची फुलझाडं होती. <laughs> मी आणि माझा कॉलेजमधला जिवलग मित्र सुधीर उपासनी, त्याचा सुद्या, कॉलेजमध्ये असताना आमची सिगरेटची पाकिटं तिथं लपवून ठेवायचो. अर्थात आमच्या चाणाक्ष ताईनं हे कधीच ओळखलं होतं. एक दिवस तिनं ते पाकिट मला आणून दिलं, पण तो तो किस्सा वेगळा. आज जिथं चैत्रबन बिल्डिंग उभी आहे त्याच जागेवर आम आमच्या बंगल्याचा आउटहाऊस होतं. तर शेवटच्या खोलीत नेमाकाकाचं कुटुंब, तर उरलेल्या दोन खोल्यात हरिनारायण व्यासांचं कुटुंब राहायचं. दोघांचेही संसार पंचवटीच्याच आवारात आकाराला आले. विशेष म्हणजे आम्ही प्रेस करता जागा मागितल्यावर, म्हणजे जवळजवळ वीस वर्षांनी, त्या दोघांनीही एक शब्दही न बोलता ती खाली करून दिली. आजच्या काळात हे असं घडलं असतं का सांगा बरं? तिथून आत आलं की पुढं प्रशस्त वरांडा. कुणीतरी मला सांगितलं की वरांडा हा शब्द पोर्तुगीज आहे म्हणे. इथंच पप्पांची ती विख्यात सीट ऑफ प्रॉस्पेरिटी. अनेकदा वरच्या बैठकीवर जे साधायचं नाही ते दुपारी वामकुक्षीनंतर या बैठकीत साधून जायचं.
माझ्या एका अशा कॉलेजच्या रफ वहीवर अशाच एका दुपारी मल्हारी मार्तंड या चित्रपटातले सवाल जबाब त्यांनी लिहून काढल्याचं मला आठवते. मोठे बहारीचे जमले होते. एक दाताचा, दोन मातांचा, तीना आगळ्या गोतांचा, चार भुजाचा देव कोणगे, पाच अखंडित हातांचा, असा त्यातला पहिला सवाल होता. याच पपांच्या बैठकीवर विराजमान होऊन, अर्थात त्यांच्या अनुपस्थितीत, मी त्यांच्या डायऱ्या चोरून वाचायचो. अर्थात हेही त्यांना माहीत होतं. याच वरांड्यात पपांच्या संतापाचा एक वेगळाच कड मी पाहिला होता बरं का. एका उन्हाळ्याच्या उष्ण रात्री रात्रभर ते त्यांच्या एका जिवलग मित्राला अक्षरशः धोंडा फुटेल असं बोलत होतं. शेवटी ते गृहस्थ कळवळून त्यांच्या कोल्हापुरी स्टाईलमध्ये पपांना म्हणाले, अरे अण्णा, मला किती बोलशील रे, अरे ऐकून ऐकून मला फुल्या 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 होते. तेव्हा पप्पांना एकदम हसू फुटलं आणि तो वाद एकदम थांबला. हा मधला हॉल. इथं मध्यवर्ती सोफ्याच्या पिछाडीला उन्हाळ्यात पप्पा आणि त्यांचे मित्र सतरंजी टाकून झोपायचे. कधी त्यांच्याबरोबर कॅरमचा डावही मांडायचे. या हॉलमधल्या तुळईखालीच शेवटच्या महायात्रेआधी पप्पांना निजवलं होतं. तेव्हा भावे काका म्हणजे भोबा भावे वारंवार येऊन त्यांच्या कपाळावरून अलगद हात फिरवायचे आणि मनगटाला त्यांचा आवडता अत्तर लावायचे. ही उजव्या हाताला असणारी बडूकाकाची खोली. म्हणजे पंचवटी घेतल्यानंतर काही काळ कॉलेजमध्ये असताना बडूकाकाचं वास्तव्य या खोलीत असायचं. पुढे शिरू कॉलेजात गेल्यानंतर ही खोली त्याला मिळाली आणि त्याच्या लग्नानंतर शिरू वरच्या हॉलमध्ये गेला आणि मी माझ्या लग्नानंतर या खोलीत आलो. लग्नानंतरच्या सुरुवातीच्या माझ्या आठवणी याच खोलीशी निगडीत आहेत. बायकोचं नाव स्मिता ठेवायचं हे माझं अगदी लहानपणापासून ठरलेलं असलं तरी सौ स्मिता खरंच हसतमुख आहे. लग्नानंतरच्या पहिल्या सकाळी तिनं हसून मला अहो उठा चहा आणलाय हे वाक्य माझ्या अजूनही कानात आहे. काही दिवसांनी म्हणजे मला दोन मुली झाल्यानंतर मी माझा मुक्काम डायनिंग हॉल शेजारच्या खोलीत हलवला. ही रूम तुलनेनं बरीच मोठी होती आणि आधीच्या रूमपेक्षा तिची उंची थोडीशी जास्त होती. पहिल्यापासूनच स्मिताला चोर या प्राण्याची भयंकर भीती आणि या नव्या रूमला कौलालगत उघडणाऱ्या दोन खिडक्या होत्या. त्यामुळे स्मिता बडूकाकाच्या खोलीतून या खोलीत यायला अगदी नाखुश होती. त्यावेळेला मी नुकतंच Ramayan गायला सुरुवात केली होती. त्यामुळे मी असा जोकही करत असे की रामामागून सीता वनवासात यायला तयार झाली आणि तू माझ्याबरोबर लो रूफमधून हाय रूफमध्ये यायला तयार होत नाहीस म्हणजे काय? बडूकाकाच्या खोलीत माझ्या आधी काही दिवस आमच्या आईचा म्हणजे माझ्या आजीचा, पपांच्या आईचा मुक्काम होता.
त्या काळात तिची तब्येत बऱ्यापैकी धडधाकट होती. संध्याकाळी तिच्याच वयाच्या काही बायका यायच्या आणि तिला बस स्टँडपर्यंत फिरायला घेऊन जायच्या. एक वारकरी गृहस्थ तर नेहमी खिडकीत चढून तिच्याशी संवाद साधायचे. माझ्या लग्नानंतर मग आईची रवानगी मूळच्या कोठीच्या खोलीत झाली. इथंही तिचा दिनक्रम पूर्वीप्रमाणेच चालू राहिला. उलट त्या खोलीला एक बाहेर उघडणारं असं जाळीचं दार होतं. त्याच्या पायरीवर बसून आई तिच्या खणखणीत आवाजात शेजारच्या घरात राहणाऱ्या राजसबाई जाधवांशी अगदी मनसोक्त गप्पा मारायची. या राजसबाई तिची बारीक सारीक कामही करायच्या. त्यामुळे त्यांच्यावर तिची बहाल मर्जी होती. दिवसातून एकदा कधीतरी आपल्या व्यापातून वेळ काढून ताई ही आईशी तासभर गप्पा टप्पा करत बसायची. घरच्या नोकरा चाकरांचीही ती पायरीवर बसल्या बसल्या हजेरी घ्यायची. कधी कधी गंमत यायची बरं का. म्हणजे ही त्यावेळेला पंच्याहत्तरीची होती आणि साठी पासष्टीत असणाऱ्या आमच्या गायकवाड रखवालदारांना म्हणायची, का गायकवाड, चेहरा का असा दिसतोय तुमचा, हा पुढचा हिवाळा काय बघत नाही तुम्ही.